स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता चौथी स्कॉलरशिप गणित या विषयाची लाईव्ह तासिका अभ्यासत आहोत. त्यामध्ये आपण मोठ्यात मोठी संख मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या तयार करणे हा घटक या ठिकाणी अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, चौथी स्कॉलरशिप, सातवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एस या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोज लाईव्ह तासिका करत चला. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या तयार करणे हा घटक या ठिकाणी अभ्यासणार आहोत. मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या तयार करणे हा घटक या ठिकाणी अभ्यासणार आहोत. लहानात लहान संख्या तयार करणे. तर त्याचे एक एक दोन नियम आहेत. आपण दोन नियम पाहू, आपण फक्त दोन तीन नियम पाहू. तर पहा, मोठी संख्या तयार करताना म्हणजे तुमच्या लक्षात येईल, मोठी संख्या तयार करताना काय करायचं नेमकं, दिलेल्या अंकापासून दिलेल्या अंकापासून सर्वात मोठी संख्या तयार करताना दिलेल्या अंकापासून सर्वात मोठी संख्या तयार करताना दिलेले अंक पहा, दिलेले अंक उतरत्या उतरत्या क्रमाने मांडावे. काय म्हणते पहा, मोठी संख्या तयार करत असताना दिलेले दिलेल्या अंकापासून मोठी संख्या तयार करताना दिलेले अंक उतरत्या क्रमाने मांडावे. आपण ह्याचं एक उदाहरण पाहू. दिलेले अंक काय करा म्हणतंय, उतरत्या क्रमाने मांडा. चार कॉमा नऊ कॉमा शून्य कॉमा सात कॉमा पाच. आता या अंकापासून आपल्याला काय करायचं आहे, मोठी संख्या तयार करायची आहे. मग आता ही मोठी संख्या तयार करायचं म्हणजे काय करावं लागतं, अगोदर उतरता क्रम मांडायचा. दिलेल्या अंकापैकी सर्वात मोठा अंक कोणता आहे, तर हा नऊ आहे. हा नऊ घ्या. त्याच्यापेक्षा लहान उतरता क्रम मांडायचा म्हणजे सात, त्याच्यापेक्षा लहान पाच, त्याच्यापेक्षा लहान चार आणि मग सर्वात लहान शून्य, म्हणजे सत्त्याण्णव हजार पाचशे चाळीस. अशा पद्धतीनं आपल्याला काय करावं लागतं, मोठी संख्या तयार कराव करता येते. इमोजी टाकू नका, इमोजी टाकू नका. तुम्ही सर्वजण चौथी स्कॉलरशिपला बसला आहात. काही आता काही बारकी परीक्षा नाही, शासनाची परीक्षा आहे. वर्षाला महिन्याला त्याला पाच हजार शिष्यवृत्ती आहे. आलं का लक्षात? आम्ही ज्यावेळेस स्कॉलरशिपला होतो त्यावेळेस आम्हाला महिन्याला शंभर रुपये शिष्यवृत्ती होती, वर्षाला हजार रुपये येत होते. हजारपेक्षा पण कमीच पाचशेच येत होते. पन्नास रुपये दहा महिन्याची शिष्यवृत्ती देत होतं. तुम्हाला जवळपास दहावीस हजार रुपये शिष्यवृत्ती येणार आहे. हुशार विद्यार्थी आहात तुम्ही. दुसरं उदाहरण पाहू आपण. चार सहा दोन शून्य व एक यापासून मोठी संख्या तयार करा. यापासून काय करा, मोठी संख्या तयार करा. करा मोठी संख्या तयार. आता मोठी संख्या तयार करत असताना काय करावं लागतं, मोठा अंक अगोदर घ्यावा लागतो. दिलेल्या सं-, अंकामध्ये मोठा अंक कोणता आहे, सहा, हा घ्या अगोदर. त्याच्यानंतर चार, उतरता क्रम लावा या दिलेल्या अंकाचा चार, त्याच्यानंतर दोन, त्याच्यानंतर एक आणि मग शून्य. का आलं, चौसष्ट हजार दोनशे दहा. ही आपल्याला काय मोठी संख्या मिळेल. तनिष्का, श्रेयस, विपुल, संस्कृती हरकळ, युवराज चौगुले, अजित अमर घागरे, अधिरा, प्रज्ञा, ऋषिता, कार्तिक, राजवीर, काव्या, राजवी गावडे, रुद्र साळुंके, विराट, आराध्या सुरनर, संघर्ष, अर्णव रोडगे, प्राची, आर्यन, नंदनी, केतकी, युवराज, जायभाये, आर्या, स्वराज, तन्वी, त्रिनिता, श्लोक, दिया, अधिरा, अजिंक्य, श्रीदेवी, नंदनी, स्वरांजली राहुल तोंड तोंडले, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेवते, बिराजदार सरांची विद्यार्थी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. छान, चला खूप मोठं डिटेलमध्ये लिहिले तुम्ही. नंदनी, प्रांजली, स्वरांजली, स्वराली, संस्कृती, आरुष ढोकळे, धनश्री, यशराज, प्रणव, योगेश्वरी, प्रसन्ना, प्रसाद, सोहम. छान. पुढचा एक नियम आहे. पुढचा नियम का आहे? लहान संख्या तयार करताना, लहान संख्या तयार करताना काय म्हणते नियम पाहू आपण. काय म्हणते पहा, लहान संख्या तयार करताना दिलेल्या अंकापासून सर्वात लहान संख्या, दिलेल्या अंकापासून सर्वात लहान संख्या तयार करताना, जसं आपण मोठी संख्या तयार करत असताना आपण काय केलं की त्याचा आपण चढता सॉरी उतरता क्रम लावला. आता लहान संख्या तयार करत असताना दिलेले अंक उतरत्या क्रमाने मांडावे. दिलेले अंक उतरत्या क्रमाने मांडावे व त्यात जर शून्य असेल तर त्यात जर शून्य असेल तर शून्य डावीकडून शून्य डावीकडून दुसऱ्या स्थानावर लिहावे. शून्य डावीकडून दुसऱ्या स्थानावर लिहावे. पहा काय म्हणतंय, दिलेल्या अंकापासून सर्वात लहान संख्या तयार करताना दिलेले अंक उतरत्या क्रमाने मांडावे. त्यात जर शून्य असेल तर शून्य डावीकडून दुसऱ्या स्थानावर लिहावे. पहा आपण याचं उदाहरण पाहू म्हणजे तुमच्या लक्षात येईल. उदाहरण चार आठ नऊ दोन एक यापासून आपल्याला काय करायचंय? लहान संख्या तयार करायची. कशी संख्या तयार करायची? लहान संख्या. मग आपल्याला या ठिकाणी लहान संख्या तयार करत असताना काय म्हणतंय? संख्या चढत्या क्रमाने लिहायच्या. कशा? सॉरी, आपण इथं काय लिहिलंय? इथं उतरत्या येत नाही, इथं काय येतंय? चढत्या येतंय. चढत्या क्रमाने मांडावे. चढता क्रम म्हणजे सर्वात लहान अंक एक, त्याच्यापेक्षा थोडा मोठा दोन, त्याच्यापेक्षा थोडा मोठा चार, त्याच्यापेक्षा मोठा आठ, त्याच्यापेक्षा मोठा नऊ. हा काय झाला? दिलेल्या अंकाचा चढता क्रम या ठिकाणी मांडला म्हणजे या दिलेल्या अंकापासून लहान संख्या तयार झाली बारा हजार चारशे एकोणनव्वद. काय तयार झाली संख्या? बारा हजार चारशे एकोणनव्वद. आलं लक्षात? दुसरं उदाहरण पाहू आपण. आठ एक शून्य सात व पाच याच्यापासून काय करायचे आपल्याला? लहान संख्या तयार करायची. काय करायची? लहान संख्या तयार करायची. मग आपल्याला नियम काय म्हणते? आपला लहान संख्या तयार करत असताना दिलेले अंक चढत्या क्रमाने मांडायचे. आता लहान संख्या तयार करायची, दिलेले अंक चढत्या क्रमाने मांडा. सर्वात लहान शून्य, त्याच्यापेक्षा थोडा मोठा एक, त्याच्यापेक्षा थोडा मोठा पाच, मग त्याच्यापेक्षा थोडा मोठा सात आणि मग मोठा आठ. काय झाली संख्या? एक हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर. मग इथं दिलेल्या अंकापासून आपल्याला शून्य संख्या मा लिहायला सांगितले, पण या इथं शून्यला काही किंमत राहिली का? तो शून्य सुरुवातीला आल्यामुळं त्याची किंमत राहिलेली नाही. मग आपल्याला असं लिहिता येईल का? तर आपल्याला असं लिहिता येणार नाही. मग काय करावं लागेल आपल्याला? पुढं काय म्हणतंय? जर शून्य आला तर डावीकडून दुसऱ्या स्थानावर, म्हणजे हे पहिल्या स्थानावर लिहिता. आता शून्य असेल तर काय करायचं? दिलेल्या अंकात जर शून्य असेल तर सर्वात लहान तोच राहणार आहे, मग त्याच्यापेक्षा थोडा मोठा अंक एक, त्याच्यानंतर दुसऱ्या स्थानावर शून्य लिहायचा आणि मग पाच सात आठ म्हणजे दहा हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर, दहा हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर अशा पद्धतीनं ही संख्या आपल्याला इथं लिहिली जाते. पुढं आणखी एक उदाहरण पाहू याचं. तीन कॉमा आठ कॉमा शून्य कॉमा नऊ व पाच यापासून आपल्याला काय करायचे? लहान संख्या तयार करायची. कशी संख्या तयार करायची? लहान संख्या तयार करायची आहे.
तर पहा, आता या ठिकाणी आपल्याला लहान संख्या तयार करायची आहे. तर लहान संख्या तयार करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? सर्वप्रथम सर्वात लहान अंक शोधा. शून्य आहे, शून्य घेता येत नाही, शून्य दुसऱ्या स्थानावर घ्यायचा, त्याच्यापेक्षा थोडा मोठा आपल्याला या ठिकाणी चढत्या क्रमाने त्याच्यापेक्षा थोडा मोठा तीन, मग आता शून्य घ्या, तीन शून्य, त्याच्यानंतर हे पाच येईल, त्याच्यानंतर आठ येईल, त्याच्यानंतर नऊ येईल, म्हणजे तीस हजार पाचशे एकोणनव्वद अशा पद्धतीनं या संख्येचं आपल्याला लेखन करता येतं. आलं का लक्षात? अशा पद्धतीने या संख्येचं आपल्याला लेखन करता येतं. आलं का लक्षात? स्वरांजली तोंडले. चला मानवी, खरंच सर तुम्ही खूप मस्त शिकवत आहात व छान माहिती देत आहात, तुमचं खूप खूप आभार, धन्यवाद. मुळजे, चला धन्यवाद. नंदनी, श्रेयस साठे, रुद्र, कार्तिक, स्वरा स्वराली पिंगळे, धनश्री, श्रेया, मृण्मयी, आदर्श एकंडे. चला मग आता आपण काय करू, यावर आधारित आता प्रश्न आपल्याला यावर आधारित आपल्याला काय करायचंय, प्रश्न घ्यायचं आहे. का आहे पहिला प्रश्न पहा, पाच कॉमा सहा कॉमा आठ व दोन यातील प्रत्येक अंक एकदाच वापरून तयार होणारी मोठ्यात मोठी संख्या कोणती? तयार होणारी मोठ्यात मोठी संख्या कोणती? अंक काय दिले दादा? पाच, सहा, आठ आणि दोन हे अंक दिले आपल्याला. याच्यापासून काय म्हणले, मोठ्यात मोठी संख्या तयार करा म्हणले. मोठ्यात मोठी संख्या तयार करायची यापासून आपल्याला. चला बरेच विद्यार्थी उत्तर देत आहेत, छान. बनसोडे, ईश्वरी, युवराज, कार्तिक, संघर्ष, तनिष्का, आर्यन, देशमुख, हिरवे, सोनवणे, विपुल, माहुले, ऋषिता, यश, स्वराज, धनश्री, कार्तिक, गौरी, अर्णव, श्रेयस, संघर्ष, रुद्र, राजवी, प्राची, डाके, आदिती, श्लोक, विराज, देवेश, श्रेयस, स्वप्नाली, उमराजे, गौरी, श्रेयस, मानवी, पहा, मोठी संख्या, बऱ्याच विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर आले, छान. मोठी संख्या तयार करायचं म्हणजे आपल्याला काय करावं लागेल? दिलेल्या अंकापैकी मोठा अंक कोणता आहे? आठ. उतरत्या क्रमाने मांडणी करायची दिलेल्या अंकाची. आठ, त्याच्यापेक्षा लहान सहा, त्याच्यापेक्षा लहान पाच आणि मग लहान त्याच्यापेक्षा कोणता? दोन दोन. मग आठ हजार सहाशे बावन्न ही काय असेल? मोठ्यात मोठी संख्या असेल. आठ हजार सहाशे बावन्न ही काय असेल? मोठ्यात मोठी संख्या तयार होईल. आलं का लक्षात? आठ हजार सहाशे बावन्न. चला, लाईव्ह तासिकेला तर एकशे चौदा विद्यार्थी आहेत. लाईक किती आहेत? फक्त चौदा. बरोबर आहे का हे? चला, सर्वांनी लाईक करा. आज बरेचसे विद्यार्थी नवीन दिसत आहेत. सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. दुसऱ्या प्रश्नाकडे जायचे. आपण एकेका प्रकारचे तीन तीन चार चार प्रश्न तयार केले आहेत. खूप आपण म्हणजे सा सावकाश शिकवत आहोत. माझं नाव घेत नाही स्वराज. चला, तुम्ही खूप छान शिकविता. ऋषिता कुलकर्णी छान. अजित, ईश्वरी. चला, राहतं बाळांनो, काय आहे माहित आहे का? मी सकाळी सहा वाजल्यापासून जे बोलायला चालू करतो ते आठ वा आठ तुमची तासिका संपेपर्यंत बोलणं चालू असतं. यानंतर आणखी मला एखादी व्हिडिओ तयार करावा लागतो, म्हणजे जवळपास सहा ते नऊ तीन तास हे बोलणं, परत शाळेत जावं लागतं. त्याच्यामुळं काय होतं, एखाद्या वेळेस तुमचं राहिला असेल तर समजून घेत चला. तसं माझ्यावर राग धरू नका, राग राग करू नका. मी तुमच्यासारखाच एक गरीब माणूस आहे. मी काही ईश्वर नाही, देव नाही. चला, पुढचा प्रश्न. नऊ, तीन, चार व सात यातील प्रत्येक अंक एकदाच वापरून तयार होणारी मोठ्यात मोठी संख्या कोणती? नऊ, तीन, चार व सात यातील प्रत्येक अंक एकदाच वापरून तयार होणारी मोठ्यात मोठी संख्या, मोठ्यात मोठी संख्या कोणती तयार होईल? त्यासाठी काय करावं लागेल? तर सर्वात मोठी संख्या तयार करायची म्हणजे उतरता क्रम लावायचा, म्हणजे मोठा अंक अगोदर घ्यायचा. दिलेल्या अंकापैकी मोठा अंक कोणता? नऊ. त्याच्यानंतर सात येईल, त्याच्यानंतर चार येईल, त्याच्यानंतर तीन येईल. मग काय असेल? नऊ हजार सातशे त्रेचाळीस हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? नऊ हजार सातशे त्रेचाळीस हे उत्तर येईल. आलं का लक्षात? चला, सारखं मला बडबड करावी लागते, सारखं असं डोकं हँग होतं तुमची तासिका संपायच्या पुढं पुढं.
तेरा डिसेंबरपर्यंत, तेरा डिसेंबरला पाचवीची नवोदयाची एक तासिका कमी होईल, मग आपली तासिकेचा वेळ वाढेल आणि आपल्याही बुद्धिमत्तेची इंग्रजीच्या तासिका चालू होतील. यानंतर आपली मराठीची तासिका आहे ती सर्वांनी करत चला, महत्त्वाची आहे, ती डबल शिकवलं जात नाही, ती जरी रेकॉर्डेड असेल तरी करत चला. काही म-, मुलं म्हणतात सर ती लाईव्ह नाही, तर सर्वांच्या सर्व लाईव्ह तासिका घेणं मला सुद्धा शक्य नाही. जे जे महत्त्वाचे चांगले विषय आहेत, जे अवघड जातात ते आपण लाईव्ह घेत आहोत. श्लोक बिराजदार, त्रिनिता, चला त्रिनिता. पुढचा प्रश्न, चार कॉमा आठ कॉमा सहा व नऊ हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणारी मोठ्यात मोठी संख्या कोणती? पहा, दिलेले अंक एकदाच वापरायचा आहे आणि मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आहे. तर मोठा अंक कोणता ह्याच्यामध्ये? नऊ, हे नऊ, त्याच्यापेक्षा लहान सहा, त्याच्या सॉरी आठ, त्याच्यापेक्षा लहान सहा, त्याच्यापेक्षा लहान चार. आपण काय केलं, दिलेल्या अंकाचा उतरता क्रम मांडला. उतरता क्रम मांडला की आपल्याला संख्या मिळून जाते. काय मिळाली? नऊ हजार आठशे चौसष्ट ही आपल्याला संख्या मिळाली. काव्या वजरेकर, तुम्ही माझं नाव घेत नाही. मीरा पोट्टलवाड, बर चला घेऊ, तुमचंही नाव घेऊ. चला राग धरू नका फक्त. आलं का लक्षात? चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न प्रकार हा दोन आहे. प्रश्नाचा प्रकार कितवा आहे? हा दोन. पहिल्या प्रकारामध्ये दिलेल्या अंकापासून मोठी संख्या बनवली, या प्रकारामध्ये दिलेल्या अंकापासून आपल्याला लहान संख्या बनवायची. म्हणजे एकेका प्रश्न प्रकारावर तीन तीन प्रश्न आहेत आपले. असं तुम्हाला कुठंच शिकायला मिळणार नाही किंवा कुठल्याच पुस्तकात दिसणार नाही या प्रश्न प्रकारानुसार. आणि आपल्याला थोड्या दिवसामध्ये सराव चाचण्या चालू करायचं आहे. आपलं ॲप आहे एक मॅथ मराठी नावाचं, ते मी ग्रुपवर पा-, पाठवेन, ते तुम्ही डाउनलोड करून घ्या प्ले स्टोअरवरून. ते ॲप मॅथ मराठी हे नावाचं ॲप डाउनलोड केल्याच्या नंतर त्या ठिकाणी आपल्याला चौथी स्कॉलरशिपच्या सराव चाचण्या, गणित, इंग्रजी, मराठी, बुद्धिमत्ता ह्याच्या चाचण्या त्या ठिकाणी तुम्हाला सोडवता येतील. आलं का लक्षात? यासाठी आपण वेगळा ग्रुप काढलाय, त्याची लिंक आपण ग्रुपवर दिली होती, आणखी देऊ आपण.
पुढचा प्रश्न, नऊ, आठ, सात व सहा हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून लहानात लहान संख्या तयार करा. हे अंक आपल्याला वापरायचे आहेत नऊ, आठ, सात, सहा आणि त्याच्यापासून काय करायचे आपल्याला तर लहानात लहान संख्या तयार करायचे. लहानात लहान संख्या तयार करायचं म्हणजे आपल्याला संख्येचा चढता क्रम लावावा लागतो. लहान अंक कोणता आहे ह्याच्यामध्ये? सहा. हा सहा घ्या, त्याच्यापेक्षा थोडा मोठा सात, त्याच्यानंतर आठ आणि मग नऊ. काय आली? सहा हजार सातशे एकोणनव्वद ही आपली लहानात लहान संख्या तयार होईल. आलं सहा हजार सातशे एकोणनव्वद. श्रीदेवी, कार्तिक लांडगे, जायभाये, उमराजे, आर्यन गावडे, अतिथी, तनिष्का, समर्थ, शिवकन्या, त्रिनिता. तिसरीची लाईव्ह. चला तिसरी आणि चौथी एकत्रच आहे. नंदिनी, स्वरांजली, तन्वी, अजिंक्य, संस्कृती हरकळ, स्वराली पिंगळे, रुद्र साळुंके, विजय नरवडे, राजवीर, श्रेया ठोके, यश शिंदे, अधिरा, अजिंक्यराज. चला पुढं नाव टाकत चला म्हणजे मला वाचायला फास्टमध्ये सोपं होतं. नंदनी, श्रेयश काळे, प्रांजळ, गौरी, धनश्री एखंडे, प्रणव, रुद्र, आदर्श. चला एक दोन प्रश्न आहेत तेवढे घेऊ. कोणतरी म्हणते थांबा. श्लोक, प्रसाद, श्रीदेवी, मांडुळे, संघर्ष. चला मॅथ मराठी या नावाचा ॲप आहे. आपले दोन ॲप आहेत, Navodaya Walla एक आहे आणि मॅथ मराठी. स्कॉलरशिपसाठी आपल्याला मॅथ मराठी आहे, नवोदयसाठी Navodaya Walla आहे. पुढचा प्रश्न, पाच, नऊ, शून्य व आठ या अंकाचा एकदाच वापर करून लहानात लहान संख्या तयार करा. आता पहा आपल्याला या ठिकाणी लहानात लहान संख्या तयार करा म्हणतोय. का अंक दिले? पाच, नऊ, शून्य, आठ. आता दिलेल्या अंकामध्ये शून्य आलाय, मग शून्य आल्याच्या नंतर मोठी संख्या तयार करताना काही अडचण येत नाही, तो शेवटी येतो. पण लहान संख्या तयार करताना आपण लक्षात ठेवायचं की हा सर्वात आपल्याला चढता क्रम लिहायचा असतो लहान संख्या तयार करत असताना दिलेल्या अंकाचा. मग लहान अंक कोणता? शून्य. तो अगोदर लिहिला तर चालेल का? नाही. तर मग काय करावं लागेल, त्याच्यापेक्षा थोडा मोठा घ्या पाच आणि मग शून्य घ्या. हे पाच लिहिला आणि मग शून्य, त्याच्यापेक्षा मोठा आठ आणि नऊ. म्हणजे दिलेल्या अंकापासून लहान संख्या काय झाली तयार? पाच हजार एकोणनव्वद. पाच हजार एकोणनव्वद ही संख्या तयार झाली. आलं लक्षात?
मिष्टी, हर्षद, विराज, श्रेयस, रुद्र, स्वराली, स्वरांजली, श्रेया. चला, मला क्वेश्चन समजला नाही. पहा इकडं आपल्याला दिलेले अंक आहेत पाच नऊ शून्य आठ. यापासून लहान संख्या तयार करायची. मग सर्वात अगोदर लहान अंक घ्यायचा. लहान अंक कोणता आहे? शून्य. पण हा शून्य जर अगोदर घेतला त्याच्यापेक्षा थोडा मोठा पाच, आठ, नऊ. मग या शून्य इथं आलाय, पण इथं ह्याला काही किंमत आली का? नाही. मग शून्य काय करायचा? ये अगोदर शून्यपेक्षा मोठा अंक लिहायचा पाच, आणि मग दोन नंबरला शून्य लिहायचा, म्हणजे पाच हजार एकोणनव्वद ही काय संख्या मिळेल आपल्याला. चला, माझे नाव घेत नाही तुम्ही, तेच लावत चला. आता तुम्ही प्रश्नाचं काही उत्तर देत नाही, तुम्हाला मी ब्लॉक करेन. प्रश्नाचं उत्तर दिलं तर नाव येईल. उगा माझं नाव घेत नाही, माझं नाव घेत नाही असं कसं जमल? माने लक्ष दे इकडं, अभ्यास कर. आपण अभ्यासासाठी एकत्रित बसलोत, नावासाठी नाही. पुढचा प्रश्न, चार कॉमा सहा कॉमा शून्य कॉमा दोन या अंकाचा वापर करून तयार होणारी लहानात लहान संख्या कोणती? तर पहा, दिलेल्या अंकाचा वापर करून तयार होणारी लहानात लहान संख्या कोणती असेल? सर्वात लहान अंक शून्य घेता येत नाही, त्याच्यापेक्षा थोडा मोठा घ्या दोन, त्याच्यापेक्षा मग शून्य घ्या, मग दोन घेतला शून्यपेक्षा थोडा मोठा आणि मग दोन घेतला, त्याच्यानंतर चार घ्या आणि मग सहा. दोन हजार सेहेचाळीस हे उत्तर येते. काय ते उत्तर? दोन हजार सेहेचाळीस हे उत्तर येईल. आलं का लक्षात? चला, लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर. सर उद्या सुट्टी द्या. सुट्टी नाही उद्या, आपल्याला रविवारी सुट्टी आहे. मागं सोमवारी पण आपली तासिका झाली नाही. सुट्टी उद्या काय सुट्टी नाही. चला, लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, चौथी स्कॉलरशिपचे पुस्तकं आलेले आहेत. ग्रुपवर तसा मेसेज दिलेला आहे. ज्यांना पाहिजे असतील तर ग्रुपवर ते फोन नंबर आहे, त्या फोन नंबरवरती फोन करा आणि पुस्तकं मागवून घ्या. या ठिकाणी आपण थांबू. जय हिंद, वंदे मातरम. Bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.